टाळ टाळ असं. अधीन मन शुभला करतो, अधीन मन शुभला करतो, तुम्हा वंदितो, पवाडा गातो, टपावर थाप आता देतो, टपावर
टपावर थाप आत देतो, टपावर थाप तावर
हा हा टपावर थाप आता शुभांच्या.
टपावर थाप ताल भरतो, टपावर थाप ताल.
जरा लक्षपूर्वक ऐका दादा, हा बारीक बारीक. शुभांच्या शौर्याच्या कथा, हा हे तुम्हाला नवीन नवीन ऐकायला मिळेल. पवाडे तुम्ही भरपूर ऐकलंय, पण हा तुम्ही नवीन ऐकता हे लक्षपूर्वक ऐका. सर्व माझं अभ्यास करून असते. शुभांच्या शौर्याच्या कथा हा ऐकताय. शुभांच्या शौर्याच्या कथा, अरे शुभांच्या शौर्याच्या कथा सांगाव्यात किती आता. न्यायप्रिय राजा, समताप्रिय राजा, ज्यांनी कधीही आपल्या जाती धर्माचा जातीभेद केला नाही, उलट सर्व जातीतील लोकांना आपल्या सैन्यामध्ये मावळे म्हणून समावून घेतलं. ऐका, आणि सर्वांना ताकीद दिले, एक बघा, तुमच्या घोड्या टापाखाली एकाही माझ्या गरीब शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये, त्याला म्हणतात राजा. साहेब एक वाक्य सांगू तुम्हाला, शेतकऱ्याची व्यथा येशीत बसून नाही जाणता येणार साहेब. परत ऐका साहेब, शेतकऱ्याची व्यथा तुम्हाला येशीत बसून नाही जाणता येणार हो साहेब. ये शेतकऱ्याची व्यथा तुम्हाला फॉर्च्युनर गाडीमध्ये बसून नाही जाणता येणार साहेब. शेतकऱ्याची व्यथा जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल साहेब, तर तुम्हाला हाडाचा शेतकरी व्हावं लागेल. तुम्हाला शेतकरी म्हणजे काय तेव्हा कळेल. काय कुठे माझे राजे आणि कुठे आजकालचे राजे. शुभांच्या शौर्याच्या कथा, आ, शुभांच्या शौर्याच्या कथा सांगू किती आता, एक एक कथा असे भिजले
हा एक एक नतळा दिला, हा एक एक नतळा दिला.
सुरांच्या येणारे धरली. हे कशा करता घेतलं? तुम्हाला चांगलं वाटा म्हणून नाही. मग आतापर्यंत धर्मासाठी कोणी काम केलं, काय काय काम केलं, त्या सर्व मावळ्यांचं नाव महाराज आतापर्यंत सुद्धा निघते. म्हणून काय लांबत गेलं धर्माची तू.